येरमाळा येथील येरमाळा पत्रकार बहुउद्देशीय सामाजिक संस्थेला राज्य शासनाच्या ग्रामविकास मंत्रालयाने अभ्यासिका व्यायामशाळेला 50 लाख रुपये निधी मंजूर केला आहे. या अभ्यासिका व्यायामशाळेच्या इमारतीचे भूमिपूजन माजी सरपंच तथा माजी पंचायत समिती सभापती विकास बारकुल यांच्या हस्ते करण्यात आले. येथील येरमाळा पत्रकार बहुउद्देशीय सामाजिक संस्थेने ग्रामपंचायतीला गावातील विद्यार्थी तरुणांना व्यायामशाळा बांधण्यासाठी जागेची बऱ्याच दिवसांपासून मागणी होती. यासाठी सतत पाठपुरावा केला होता. ग्रामपंचायतीने जागा दिल्याने पत्रकार संस्थेच्या बऱ्याच दिवसांपासूनच्या सामाजिक कामाच्या उद्देशाच्या मागणीला यश आले. गेल्या डिसेंबर महिन्यात अभ्यासिका व्यायामशाळेसाठी ग्रामविकास मंत्रालयाने 50 लाख निधीला मंजूर केला. इमारतीच्या कामाच्या प्रशासकीय स्तरावर सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्या असून अभ्यासिका व्यायामशाळा इमारतीच्या प्रत्यक्ष कामाला लवकरच सुरुवात होणार असल्याने या इमारतीच्या कामाचे माजी सरपंच विकास बारकुल यांच्या हस्ते नारळ फोडून भूमिपूजन करण्यात आले. यावेळी उपसरपंच गणेश बारकुल, माजी जिल्हा परिषद सदस्य मदन बारकुल, सोमा बारकुल, तानाजी बारकुल, खंडेराव भातलवंडे, सुधीर पायाळे, सुधाकर चिलवंत, तर पत्रकार बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष सचिन बारकुल, सचिव दत्ता बारकुल, सदस्य बालाजी रमेश बारकुल, सुधीर लोमटे, दत्ता गायके, सुखदेव गायके, कल्लेश भोसले, मिलिंद देशमुख उपस्थित होते.